ISHWAR KADAM. आणि आज बघू शकताय गावातल्या लहान मुलांनी DJ compitition ठेवलेलं आहे गावात. आणि तर बघू शकताय कसं वाजतंय आणि काय राडा होतोय. चला या. ए प्रणव, हा बारके चाल दाखवूया. वाजवा, ए थांब. तर बघू शकताय ठोको ठोकून ऑपरेटिंग चालू आहे.
अरे काय केलं रे लालिया? निवड बाजायला.
अरे कॉम्पिटिशन चाललंय का टेस्टिंग चालू आहे तुमचं?
टेस्टिंग झालं पाहिजे का नाही?
जर फोन तर किती खर्च आला डॉल्बी बनवायला?
0 रुपये.
1500 रुपये.
0 रुपये.
0 रुपये कसं आलं? काय ते आभाळातनं पडले वे?
हा, ते फक्त आयला 50 रुपये झाले बघा.
हा, तर बघू शकता डॉल्बीचा सेटअप कसा आहे. काय अंदाजे?
तरी 50 रुपये.
50 रुपये मध्ये बनवलं घरगुती, ते कुकी बुकी जोडून. हा, तर बघू शकताय घरगुती सिस्टम डॉल्बी बनवल्या. तर असंच नवीन काय तर आपल्या अंगात हुनर पाहिजे काय तर नवीन करण्याचा, आणि घरचे पण साथ देतात आणि घरच्यांनी पण साथ दिली. आणि बघू शकता एक छोटासा डॉल्बी सिस्टम कसा बनवलाय मजेदार. आणि ते दुसरा आहे कुणाचा?
बालाजी आहे.
बालाजी वेळेने तिथं बसले ते बघा. ऑपरेटर लय, मालक लय लांब लांब बसले ते तिकडे. मालक ए माझ्याकडे घ्या जरा. ए बालाजी, तुला किती खर्च आला डॉल्बी बनवण्याचा?
हा. 100 रुपये.
100 रुपये मध्ये. आणि घरची काय म्हणली बनवल्या होता?
काय नाही.
काय नाही म्हणले, एकदम मस्त आहे.
हो.
बर बर बर. मग आता एक दोघांचं कॉम्पिटिशन चालू आहे, काय कसं समजायचं, कसं फायनल करायचा वाचतोय चांगला?
काय आता तर.
लावा की एखादं गाणं, असं पब्लिक नाचलं पाहिजे. पब्लिक नाचाय बघते. हा, तर अरे साहिल, मी दिसतोय का नाही? तर तुझी बोट दिसाय सगळी. कुठं आहे, कुठं आहे? अरे अरे अरे, बघू शकताय मोठं कॉम्पिटिशन आहे, पळावं लागतंय मला.
तिसरा डॉल्बी कुठं आहे? गर्दी बघू शकताय, हंगामा भीड. अरे गाडी कोणाची आहे? Vinayak 25+ audio, audio ghananad 24+. आणि त्याचं नाव काय आहे? हा, वक्रतुंड 24+. बघू शकताय, तीन डॉल्बीचं कॉम्पिटिशन जबर चालू आहे. काय कळत नाही गाणी कुठली लागली ते काय नाही, पण राडा एकदम चालू आहे. बॅ बो बॅ. आणि बघू शकताय बारक्याने लाइटिंग कशी लावली बरं का, एकदम मजेदार. त्यांची पण लाइटिंग बघा, एकदम राडा. ए, थांब थांब. तर पहिला बघू शकताय डीजे गाणं लावलेलं आहे पहिलं. हा, ती लावलंय का? बर. काय तुमचं फेवरेट गाणं कोणचं आहे?
उईमा.
उई मा.
C for no.
C for no. आणि
आणि
तुमच्या डीजेला कोणचं गाणं लावाय आवडेल?
मनीप नॅडी.
मनीप नॅडी. कशाची नाडी?
मनीप नॅडी.
अच्छा, हे कसलं गाणं आहे? थोडं म्हणून दाखवताय का?
मला नाही येत बघा.
पण डीजे वाजते का मोबाईल वरून?
हा.
बर बर. अजून कोणतं तर गाणं फेवरेट तुमचं, असं पब्लिकला आवाज बरं वाटलं ऐकाय?
झापूक झुपूक.
झापूक झुपूक, झापूक झुपूक. तर इकडे माग पण कोणतरी येवळते. बास बास, चाल बा, कान उठलं डीजेच. बर चालतंय, धन्यवाद. तर तुमचं कॉम्पिटिशन एकदम मजेदार होतं बरं का. तर आपण याचं एडिटिंग करून तुम्हाला सकाळी दाखवू काय मजेदार वस्तू आहेत बरं का. चालतंय, उद्या आपण नवीन कॉम्पिटिशन घेऊ काय तर.
सकाळची घेऊया आपण.
खो खोच, हा खो खोच, खो खोच घेऊ.
उद्या आपण सकाळची कॉम्पिटिशन घेऊया.
हो हो बिलकुल.
सकाळची दिसते, रात्र.
चालतंय, ओके, धन्यवाद.